निवडणुकीचं राजकारण हे समाजकारणाच्या सोबत घुसमुसलं की थोडेसे काही वाद निर्माण होतात, भांडणं होतात. इथं काम असते समाजा समाजाचं. तर आज एक बैठक झाली होती अचलपूरच्या केदार मंगल कार्यालय या ठिकाणी. समाजातले काही प्रतिनिधी आले बारी समाजचे, आणि त्यानं बच्चू भाऊचं जे पॅनल आहे, जे बच्चू भाऊचा जो पार्टी आहे, दिनेश बुब येले खुलं समर्थन करायची त्या ठिकाणी बैठक झाली. ते बातमी मीच कव्हर केली. आता एक <clears throat> तो पूर्वार्ध, आता दुसरा आहे उत्तरार्ध. तर या ठिकाणच्या लोकांचं काही जणांच्या प्रतिक्रिया आला की फोन आला की बुवा आमचा काही असा काही पाठिंबा वगैरे नाही. तर माझ्यासोबत राहुल भाऊ आहेत, लाडोळे. राहुल भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
असं म्हणजे पूर्ण बारी समाज जो आहे तो पूर्ण अमरावती जिल्ह्यात विखुरलेला आहे. तर असा पाठिंबा देणं म्हणजे बारी समाजाचा एकाच जणाला पाठिंबा देणं शक्य नाही आहे हे गोष्ट. तर एका मोहल्ल्यातले बी एक म्हणजे एका पक्षाले पाठिंबा देऊ शकत नाही, काऊन की विचार त्याचे अलग अलग राहतात. तर असा कोणता पाठिंब्याचं आम्ही त्या पाठिंब्याच्या मागं नाही आहे. हो हो.
असं तुमचं म्हणणं? याचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या पाठिंब्याच्या मागण्या कुठे भाऊ आहेत या काय आवणकर भाऊ, हरदास भाऊ आवणकर. आता आवणकर भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
तर हे आमचा समाज आहे पूर्ण, तर हे एकजूट आहे आमची वाली. पण हे चार लोकांना किंवा एका लोकांना काही असं समर्थन पूर्ण करायचं काही जिम्मेदारी नाही आहे, अधिकार नाही आहे किंवा पूर्ण समाजाचा त्याला अधिकार दिला आहे की तू काही करशील तर आम्ही तुमच्या पाठीशी आहो, असा काही अधिकार आहे नाही.
अधिकार नाही,
आणि आम ते त्यांचं मत त्यांना काही करू शकतात, ते आम्ही त्याच्याशी काही बोलू शकत नाही.
तर याचं असं म्हणणं आहे की तेले त्याची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, पण आम्ही त्याच्या विचारासोबत बिलकुल हा बायको असतं नवऱ्याच्या विचारासोबत सहमत नसते. हे तर एक ना धड भारीभर भाराभर चिंध्या, त्यात बारी समाज आमचा, मी बारीचा. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
माझं हे मत आहे की कोणीही प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक पक्षाचा माणूस हा असतो. समाजाचा पाठिंबा हे राजकारणामध्ये समाजाचं एक तर आणावंच नाही. कारण कसं आहे, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक पक्षाचा माणूस असते. पाठिंबा द्यायचाही असला, आता जर मी भाजपचा आहे, माझा भाजपला पाठिंबा वैयक्तिक राहणार आहे. तुम्ही हा हे नाही म्हणू शकत की हे आम्ही पाच जण या पक्षाला बा पाठिंबा देऊ शकतो, कारण या याच्या समाज आहे खूप मोठा. समाज मोठा असल्या कारणानं आज उद्या इलेक्शन होऊन जाईल, पण याचा परिसाद उद्या पडन ना की बा तू पाठिंबा कसा दिला. कारण आज कसं आहे, एका घरात चार भाऊचा पटत नाही, तर बा एवढ्या मोठ्या समाजाने तुम्ही पाच जण कसे काय समाजाचं हे देणार, समर्थन देणार? माझ्या मते हा समाजाचा पाठिंबा, बारी समाजाचा पाठिंबा कोणालाही देण्यात आलेला नाही. सगळे माणूस सुसज्ञ आहे, सगळ्यांना माहीत आहे कोणाला वोटिंग करावं लागते, काय करावं लागते. माझ्या मते हा पाठिंबा द्यावा नाही.
बरं, याशिवाय या ठिकाणचा हा तरुण पोरगा आहे माझ्यासोबत.
बिना लग्नाला दिसते चेहरा. एक तर बारी समाजात पोरीची कंडिशन इतकी खराब आहे की ज्याच्या घरी बकऱ्या बांधायला जागा नसते अशा बापाले असं वाटते की माझी पोरगी नोकरीवाल्याला पडायला पाहिजे आणि काम करणारा मा बारी समाजाचा पोरगा हा पोरगा असा आहे, म्हणजे हा चेहरा दिसणार अशा लय जण आहेत राहुल भाऊ. तुम्हाला काय सांगू आता, अं, हे जे सध्या आज जे मीटिंग झाली तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
हे सगळं चुकीचं आहे, सगळं चुकीचं आहे.
हा.
हा समाज सुशिक्षित समाज आहे.
हा.
सुशिक्षित समाज असल्यावर आपल्याला सगळ्याला माहीत असते कोणी कोणाला वोट करते, कोणी कोणाला नाही, हे सांगायची गरज नसते कोणाला. हे जे आहे, जे झालं हे सगळं गलत झालं.
समाजाचा जाहीर पाठिंबा म्हणून कुणालाही नाही. आम्ही सर्व बारी समाज सक्षम आहोत. आम्हाला देशहितासाठी वोटिंग करायचं आहे आणि कुणीही चार चौघं मिळून बारी समाजाला विकू शकणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
नाही पण अं,
आमचं म्हणणं हे आहे, हा बारी समाज आहे मोठा, आपलं आपलं मत कोणालाही कोणी देऊ शकते.
हा.
त्याच्यात समाजाचा चार जणांना पाठिंबा देऊ हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. तर हे असं कोणालाही आम्ही पाठिंबा दिला नाही. मी माझं वैयक्तिक मत आहे, मी कोणालाही देऊ शकतो, माझ्यावर कोणी कोणाची जोरजबरी नाही.
काकाचं असं म्हणणं आहे की कोणी आहे का बाबा, इच्छा आहे का कोणाची बोलायची? नाही तर मी बोललो असतो, मा इच्छा आहे, मा काम आहे, ब- तुमच्या मी तुमच्या तोंडाला आलो आहे. या ज्याचं बोलायची इच्छा असेल ते ना माझ्यासोबत बोला. सांगा बंडू भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
माझं एकच मत आहे की समाजाला कोण एकतर्फी देऊ नये.
हा. हा.
हे वोटिंग जे आहे ते हे साधं आपापल्या मताचं आहे आणि हे एकतर्फी वोटिंग कर देणारे कोण,
हा. बरोबर.
पाठिंबा देणारे कोण आहे? पाठिंबा द्यायचा स्वतःचा द्यायचा. दुस- समाज विकणं ह्या विकणं झालं ना, कशाला विकता तुम्ही? समाज विकू नये ना. स्वतः विकणार स्वतःला विका, पाठिंबा द्यायचा स्वतःचा द्या, दुसऱ्याचा देऊ नाही शकत ना. कारण की घरांनी नवरा बायकोच नाही सांगत.
तुमच्या घरी आहे का तसं?
हो आहे ना माझ्या घरी. मी कोणाला वोटिंग करीन, माझ्या घरचे लोक कोणाला वोटिंग करीन हे सांगतात काय?
तर खरी गोष्ट आहे. आता याचं असं म्हणणं आहे की पाठिंबा द्यायचा असेल तर वैयक्तिक द्या.
वैयक्तिक द्या ना पाठिंबा.
तर हे सारे लोक एकत्र आले. मी पहिली बातमी तिकडची टाकली, दुसरी बातमी इकडची टाकली. पहिल्या बातमीत मला पाच सहा गावचे लोक दिसले, ते आता शिरसगावचे दिसले, ब्राह्मणवाडा, घाटलाडकी, करजगावचे काही करजगावचे होते, अंजनगाव अंजनगाव सुर्जीचे होते, अचलपुरातले होते. आता हा तो त्याचा मुद्दा झाला, हा याचा मुद्दा आला. पण अं, नाचुकल्या राजकारणासाठी समाज घडी बिघडू नये अशा प्रकारचं या लोकांचं असं म्हणणं आहे.
हम्म.
राजकारण येते जाते, शेवटी कसं आहे आपल्याला विचार लागते, मग पोरगी लग्नाची आहे का तुमची, एकामेकासोबत समाजात जा लागते. तर या गोष्टीहून हे सिद्ध होते की बारी समाजाचा मत हे दुभंगल्या अवस्थेत मला आज तर दिसून आलं. कारण परिस्थिती अशी आहे, राजकारण येते जाते, पक्षात येते जाते, तर भल्लं मस्त असते. बरोबर राजकारण निवडणूक आली की आपलं संधीचं सोनं करून घ्यायचा प्रत्येकाचा प्रयत्न असते. पण बारी समाजातले माझ्यासोबत दुपारी काही बोलले, आता काय बोलले, हे जे काय बोलले हे गावातले लोक बोलले, तुम्हालाच माहित आहे आपलं काम. हे काय बोलले हे तुमच्या कानालोक आणि तुमच्या डोळ्यालोक आणायचं.